lohara येथे युनियन बँकचा 107वा वर्धापन दिन साजरा. राष्ट्रीयीकृत बँकेला 107 वर्षे पूर्ण होऊन यशस्वी वाटचाल चालू असल्याबद्दल शाखेत बँकेचे शाखा व्यवस्थापक संदीप विजयकुमार पुरी व बँकेच्या ग्राहकांच्या हस्ते केक कापून, मिठाई वाटून मोठ्या उत्साहात वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाखा व्यवस्थापक संदीप पुरी, सहाय्यक शाखा व्यवस्थापक मुकेश जाधव, विशेष सहाय्यक विशाल बिराजदार, रिलेशनशिप मॅनेजमेंट ग्राहक संबंध व्यवस्थापक आकाश कातळे, प्रधान खजानाचे कॅशियर समीर शेळके, बँकेचे कर्मचारी बसय्या स्वामी, सचिन फताटे, शेखर माणिक शेट्टी, हर्षवर्धन माणिक शेट्टी, उमेदचे प्रभाग समन्वयक सौरभ जगताप, ताई कुंभार, प्रभावती माने जाधव, दत्ता जाधव, युनियन बँकेचे ग्राहक सेवा केंद्र चालक अशोक दुबे यांच्यासह बँकेचे खातेदार, ठेवीदार, हितचिंतक, शेतकरी, व्यापारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.